ओमेगा थ्री एक एसेन्शियल फॅटी ॲसिड आहे. याचा अर्थ तुम्हाला ते फूडमधनं घ्यायलाच लागणार आहे.
ओमेगा थ्री फॅटी ॲसिड जे आपण नेहमी म्हणतो, तर त्याचं एक ते इम्पॉर्टन्स काय आणि त्याचे सोर्सेस काय आहेत?
ओमेगा थ्री एक एसेन्शियल फॅटी ॲसिड आहे. याचा अर्थ तुम्हाला ते फूडमधनं घ्यायलाच लागणार आहे. ओके, बॉडी, शरीर नाही स्वतः करत. आता अ, ते काय करतं तर इन्फ्लमेशन, सूज जी आपण म्हणतो ती कमी करण्यास मदत करतं. ब्रेन हेल्थसाठी चांगलं आहे, म्हणजे डिप्रेशन, अँझायटी, ब्रेन फॉग ह्यासाठी. इन्शुलिन रेझिस्टन्स जे म्हणाले मी, तर ते कमी करण्यासाठी आणि अ, लगेच त्यानंतर होणारा डायबिटीज किंवा हे सगळं कमी करायला हेल्प करतं. आणि अ, ह्याचे जे सोर्सेस आहेत ते जे आहेत ते फक्त अ, तसं बघितलं तर जो रिच सोर्स आहे तो फिश आहे. फिश कुठलाही. अ, आणि जर एग्ज असतील तर ते ओमेगा थ्री एनरिच्ड एग्ज आत्ता अ, मिळतात तसे, तर ते एग्ज मग तुम्ही घेऊ शकता फॉर ओमेगा थ्री सोर्स.
अच्छा.
पण आयडियली एग्जमध्ये तेवढा नसतो, पण फिश सोर्स आहे. आणि बाकी प्लांट बेस तर मग ते जवस बिया, नंतर चिया सीड्स, हा सगळा प्लांट सोर्स आहे. विटॅमिन सोल्युबल जे आहेत फॅट गरजेचे, त्यामध्ये ओमेगा थ्री येतो आणि त्यामुळे ओमेगा थ्री थोडं घेणं गरजेचं आहे.